ही कहाणी प्रत्येक माणसाने ऐकली पाहिजे. एका गावामध्ये एक साधू महाराज भिक्षा मागण्यासाठी आला होता. तेव्हा एक सुंदर स्त्री म्हणाली, साधू महाराज, तुम्ही तर तरुण आणि सुंदर आहे, मग साधू का झाला? तेव्हा साधू महाराज म्हणाले, म्हातारं झाल्यावर ही सुंदरता काही राहणार नाही. मी अशी एक वस्तू हुडकत आहे की ती कायम तशीच राहील आणि प्रभावित राहील. तेव्हा ती स्त्री साधू महाराजांच्या बोलण्यावर प्रभावित होऊन साधू महाराजांना जेवण करण्यासाठी घरी बोलवते. तेव्हा साधू महाराज त्या स्त्रीच्या घरी जेवण करण्यासाठी जातात. जेवण करून एका झाडाखाली झोपतात. तेवढ्यात गावामधले काही गावकरी त्या साधू महाराजाजवळ जातात आणि म्हणतात, ती स्त्री चरित्रहीन आहे, तुम्ही तिच्या घरी जेवण करण्यासाठी का गेला? तेव्हा साधू महाराज एका माणसाला जवळ बोलवतात आणि त्याचा हात घट पकडतात आणि म्हणतात, आता एका हाताने टाळी वाजवून दाखव. तेव्हा तो माणूस म्हणतो, हे कसं शक्य आहे, एका हाताने कुठं टाळी वाजते? तेव्हा साधू महाराज म्हणाले, मग ती स्त्री एकटी कशी चरित्रहीन आहे? ह्या गावामधली काही माणसंही चरित्रहीन आहेत, तेव्हा ती स्त्री चरित्रहीन आहे. कहाणी कशी वाटली ती नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा.